सकाळी 11च्या बुलेटिनची सुरुवात करूयात बारामतीतल्या बातमीनं. Sharad Pawar यांच्या बॅगांची तपासणी करण्यात आली आहे. बारामती हेलिपॅडवरती पवारांच्या बॅगांची तपासणी झाली आहे. बारामतीत Sharad Pawar यांची बॅग तपासण्यात आली आहे. Sharad Pawar यांची आज सोलापुरात सभा आहे आणि त्यासाठी जात असताना बारामती हेलिपॅडवरती शरद पवारांच्या बॅगांची तपासणी झाली आहे. Sharad Pawar यांची आज सोलापूरमध्ये सभा असणार आहे आणि या सभेला जात असताना आज बारामती हेलिपॅडवरती Sharad Pawar यांच्या बॅगांची तपासणी झाली आहे. आपण पाहतोय बॅगांच्या तपासणीवरून अनेक आरोप प्रत्यारोप झाल्यानंतर आता बारामतीमध्ये हेलिपॅडवरती Sharad Pawar यांची देखील बॅग तपासण्यात आली आहे. Sharad Pawar आज सोलापुरात जात आहेत, त्यांची सभा आहे आणि त्या ठिकाणी जात असताना आज शरद पवारांच्या बॅगांची तपासणी झाली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत देवा राखुंडे, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. देवा, आपण पाहतोय बॅग तपासणीवरून अनेकदा आरोप प्रत्यारोप झाले, आता आज शरद पवारांच्या देखील बॅगांची तपासणी झाली आहे.
तो वर्ष आपण पाहिलं की गेल्या 2 दिवसापासून या बॅगा तपासणीवरून मोठं राजकारण तापल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या 2 दिवसापूर्वी तो उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपली स्वतःची बॅग प्रशासकीय यंत्रणेने तपासल्याचा व्हिडिओ त्यांनी एक्स वरती ट्विट केला होता, पोस्ट केला होता आणि त्यानंतर आज बारामतीमध्ये शरद पवारांच्या बॅगांची तपासणी करण्यात आली आहे. बारामती हेलिपॅडवर पवारांच्या बॅगाची तपासणी करण्यात आलेली आहे. पवारांची आज सोलापूरमध्ये सभा पार पडणार आहे आणि या सभेला ते हेलिकॉप्टरने सोलापूरला जात आहेत आणि याच वेळी निवडणूक आयोगाच्या पथकानं शरद पवारांच्या जे बॅग आहेत त्यांच्यासोबत जे कोण व्यक्ती होते त्यांच्या सर्वांच्या बॅगांची तपासणी आज केलेली आहे. वर्षा,
निश्चितच देवा, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.